चला विद्यार्थ्यांनो, आज आपण एक नवीन बुद्धीचा खेळ खेळूया. या ठिकाणी मी आईस्क्रीमच्या स्टिक्सपासून 849 ही संख्या तयार केलेली आहे. तर या संख्येमध्ये आईस्क्रीमच्या स्टिक्स ज्या वापरल्या आहेत त्यापैकी फक्त एकच स्टिक उचलायची आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची. तयार आहेत सगळेजण तुम्ही मग? चला, कोण येते सर्वात अगोदर? चला अजान, चल. किती झाली बघ संख्या?
948.
948. अगोदर किती होती?
800.
49. 948 मोठी आहे, ठीक आहे. आपण याच्यापेक्षा मोठी कोण बनवते बघूया. हां, ठीक, चल तिथंच ठेव, जसं होतं तसं ठेव. चला, कोण येते? चल गीता, चल. चला, संख्या नाही ना झाली ती, संख्या झाली पाहिजे. इकडे इकडे गीता, गीता इकडे. तू कुठे ठेवलीस ती काडी बघ. संख्या झाली पाहिजे ना, संख्या तयार झाली पाहिजे, अशी ठेवायची काडी. नाही तुला जमलं का? बरं ठीक आहे, चला चला, कोण येते? चला माहीन, माहीन ट्राय करते का? चला, आपण ती स्टिक ठेवल्यानंतर बरं का संख्या झाली पाहिजे ती, कुठं पण नाही स्टिक ठेवायची. किती झाली सांग बरं संख्या आता माहीन? किती झाली संख्या? काही संख्याच झाली नाही सुरुवातीची. पहिला अंक काय झाला बघ, काहीच नाही झाला. ठीक आहे, चल चल, यानंतर बाबूराव ट्राय करेल. बाबूराव विचार करतोय. आपण जिथली स्टिक उचलली ना तिथली पण संख्या असली पाहिजे. हां, संख्या नाही बिघडली नाही पाहिजे ती संख्या, संख्याच असली पाहिजे कोणती तरी.
किती झाले बघ बाबूराव.
948.
कुठं ही संख्या 9 आहे का सांग बरं.
नाही.
संख्या उलटी झाली. हां, संख्या बरोबर नाही झाली ती. ठेव पहिल्या जागेवर ठेव. चला भक्ती, यानंतर भक्ती ट्राय करेल.
सर आधीच मला
बघ ना, 849 आहे ते. हां, आता त्याचं 0 झालं. किती झाले? 840 झाले. उलट थोडीशी लहान झाली संख्या, ती मोठी तर झालीच नाही. हां बरं ठीक आहे, चल. नाही, चला आता राणी ट्राय करते. 948. मग हे 849पेक्षा मोठी संख्या आहे, परंतु यापेक्षा आणखीन मोठी कोण बनवते बघू आपण. चला अंकिता ट्राय करेल आता. अंकिता चल. किती झाले बघ. 999 नाही झाली, थोडी अर्धी कमीच पडली आहे की नाही.
एक काड्या.
आणखी एक पाहिजे होती. हां, यानंतर अनुष्का ट्राय करेल. चला, हां चल. एकच घेतली ना काडी, पण आपल्याला अंक पूर्ण करायला 2 काड्या पाहिजेत, बरोबर? एकच उचलायची आपल्याला. आपली अट काय आहे अनुष्का? एकच उचलायची. तो ट्राय छान केलीस. हां ठीक आहे, चल. चला कोण आहे आता? आरुषी ट्राय करते बघू आपण. <laughs> आरुषीनं विचार करून आली आहे, तिला बहुतेक येतंय 100%. हां चल, थांब थांब, तिनं पूर्वीसारखं करा अगोदर. हे इथली आहे ना स्टिक, इथं ठेवा, इथं ठेवा ही स्टिक. हां ही स्टिक इथं ठेव. हां आता ट्राय करतो. विचार करून, विचार करून कर, विचार करून, विचार करून कर. आरुषी विचार करते. हां आता किती झाली संख्या बघ बरं.
8819.
8119.
19.
किती झाली सांग.
8119.
वा छान. आरुषीनं 4 अंकी संख्या बनवली. अनुष्कानं पण प्रयत्न केला होता, परंतु तिला जमलं नाही. तिच्यासाठी टाळ्या वाजवा.